ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार. आज आपण अध्याय चौथा ज्ञानकर्म संन्यास योग यातील श्लोक एकवीस आणि श्लोक बावीस हे बघणार आहोत. यामध्ये पापमुक्तीचा त्याग हा कसा करावा, आपण पापातून मुक्ती कशी मिळवावी यावर भगवंत भाष्य करतात. श्री भगवानुवाच निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्न आपनोति किल्बिषम. लगेच जोडून बावीसावा श्लोक पण बघूया, कारण अर्थ खूप सारखा आहे म्हणून. यः छाला सब संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न बध्यते. तर यामधील सगळ्यात महत्त्वाचे शब्द कुठले की त्यक्त सर्व परिग्रह, सर्व परिग्रहांचा त्याग ज्यांनी केलेला आहे असा संयमी, निरीच्छ, आत्मतुष्ट पुरुष ही सगळी कामं जेव्हा सुखाने करतो, सगळी कर्म करतो, त्यामुळे त्याला कर्माचा दोष लागत नाही, कारण त्याला सहज जे प्राप्त होईल ते तो गोड मानून घेतो, तो निर्मत्सरी होतो. विमत्सर हा खूप महत्वाचा शब्द आहे. निर्मत्सरी, ज्याला मत्सर नाही असा तो सुख दुःखादी द्वंद्वे त्याला स्पर्श करू शकत नाही. का? कारण तो द्वंद्वातीत होतो. तर काय झाल्यावर आपण काय होणार आहोत हे भगवंत इथे सांगतात की असं जर आपण झालो की सुख मिळालं काय किंवा दुःख मिळालं काय, सुखात आणि दुःखात आपण सेमच आहोत. सेमच आहोत म्हणजे काय की सुख मिळालं की आपण खूप एकदम आनंदी उड्या मारायला लागलो आणि दुःख झालं की खूप रडायला लागलो. या दोन्ही टोकाच्या रिॲक्शन्स आहेत. आपल्याला कुठलीच रिॲक्शन द्यायची नाहीये. का नाही द्यायची आहे? कारण आपण जे आहोत ते तेच, तो तोच आहोत. आपल्या सगळ्यांमध्ये जो आत्मा आहे तो परमात्म्याचाच अंश आहे. त्यामुळे आपल्याला या जीवनात सुख आणि दुःख हे एका चक्राप्रमाणे फिरत असतात आणि ज्या ज्या वेळेला जे जे आपल्याला उपलब्ध असतं त्याप्रमाणे आपल्याला सुख वाटतं किंवा नाही मिळालं की दुःख वाटतं. पण जो आत्मा आहे तो त्या परमेश्वराचाच अंश आहे. त्यामुळे त्या भावावर येऊन हे माझं शरीर नाही, मी आत्मा आहे. हा देहभाव विसरून जेव्हा आपण त्या स्वरूपबोधावर, त्या स्वबोधावर येऊ, तेव्हा सुख आणि दुःख आपल्याला लागणार नाही. आपण द्वंद्वातीत होऊ. इथे एक शब्द आलेला आहे, द्वंद्वातीत. म्हणजे काय? द्वंद्वाच्या पलीकडे कोण जाणार आहे? निर्मत्सरी माणूस. निर्मत्सरी, ज्याला मत्सर नाही. आता असं स्वतः भगवंत म्हणत आहे, निर्मत्सरी. मत्सर कधी येतो? सगळी जी सुरुवात आहे ती इच्छेने होते. कामना, इच्छा, अपेक्षा. मी आधी पण सांगितलेले, सगळ्याचे जे मूळ कारण आहे ती अपेक्षा हे आहे. आणि अपेक्षा भंग झाला की दुःख आलंच त्याच्यामागे. हे कसं चक्र आहे बघा. आधी असते इच्छा, ते नाही मिळालं की होतं दुःख, वैमनस विमनस्क अवस्थेत जातो आपण. नाही मिळालं मला, तेच दुसऱ्याला मिळालं तर ईर्ष्या, मत्सर, कॉम्पिटेटिव्हनेस. त्याला एवढं मिळालं, त्यांनी मोठी गाडी घेतली, माझ्याकडे छोटी, त्याचा थ्री बी एच के, माझा टू बी एच के झालं. एवढ्या दिवस आपण सुखी होतो, पण मित्राने एकदम अचानक नवीन काहीतरी केलं की मग आपल्याला आपण छोटे वाटायला लागतो. हे तत्वज्ञान ऐकताना वाचताना आपल्याला सगळं पटतं, पण वळत नाही, हो की नाही? विचार करून बघा. त्यामुळे अपेक्षा, ते न पूर्ण झाल्यानं आलेलं दुःख, दुसऱ्याचं तेच पूर्ण झालेलं बघून निर्माण झालेली ईर्ष्या, मत्सर, आणि त्यातून मग माझं का होत नाही, त्याचंच कसं झालं, त्याचंच नेहमी कसं होतं आणि मीच का मागे पडतो, आलेला राग. म्हणजे अपेक्षा, दुःख, ईर्ष्या, मत्सर, राग, क्रोध, चिडचिड झालं. चिडचिडेपणा वाढला. बाकीच्यांना कळतच नाही या माणसाचा काय एकदम चिडचिडेपणा वाढला. <laughs> ते आपल्या मनाचेच कारभार असतात सगळे. त्यामुळे स्वतः भगवंत इथे म्हणतायत की तुम्ही विमत्सर आहात, तुम्ही मत्सर सोडून द्या. पण मत्सर असं नुसतं आजपासून मी मत्सर करणार नाही असं ठरवलं तर होणार आहे का? नाही होणार. कारण आपल्याला ते चक्र समजून घेतलं पाहिजे आणि चक्राचं मूळ आहे अपेक्षा, इच्छा. मी कष्ट करतोय ना, मग त्याला जे योग्य असेल, भगवंताला जे योग्य वाटेल तो रिझल्ट, त्याचे परिणाम मला मिळतील आणि ते मी प्रसाद म्हणून स्वीकारेल. त्यावर स्वतःची टिप्पणी करणार नाही की मला एवढंच पाहिजे, मला यावर्षी प्रमोशन मिळालंच पाहिजे. ते च पाहिजे ना, ते दुःखाचं कारण आहे. मी एवढा अभ्यास केला, मला एवढे मार्क्स तर पडलेच पाहिजेत असा विचार करून तुम्ही अभ्यास केला तर तेवढे मार्क कधीच पडणार नाही. तुम्ही नाईन्टी समोर धरून मार्क पाडायचा विचार केला तर तुम्हाला काय एटी फाईव्हच पडणार. तुम्ही नाईन्टी फाय धरून केलं तर नाईन्टीच पडणार. कारण तुम्ही एम फिक्स केलं, तुम्ही असा विचार करा ना, मी माझं शंभर टक्के देईन, म्हणजे पडेल ते पडेल, जे मिळतील ते मिळतील. पण अशी कुठली बाउंड्री, कुठलं आपण कशामध्ये अडकू नका की मला प्रमोशन मिळालंच पाहिजे आणि यावर्षी यदा कदाचित नाही मिळालं की आपलं सगळं जे चित्त आहे, सगळं जे आपलं मानसिक स्वास्थ्य आहे ते बिघडणार नाही ना. आपल्याला नेहमीच काम करायचंय, चांगलंच करायचंय, कारण आपण त्याचा अंश आहोत, आपण स्वतः भगवंताचा अंश आहोत. मग आपण लबाडी करायची नाही, आपण खोटं बोलायचं नाहीये. जे जे आहे ते चोखपणे करायचं, जे कर्तव्य आहे ते चोखपणे करायचं. मग त्याचं जे फळ असेल, जसं असेल ते स्वीकारायचं. असा मनुष्य कोण असतो की ज्याला कामात यश मिळो किंवा न मिळो, तर दोन्ही ठिकाणी त्याला समभावच असतो. कारण त्याला याची पडलेलीच नाहीये की मी सुखी होणार आहे का दुःखी. तो कायम याच भावावर आहे की मी त्याचा अंश आहे आणि माझ्यासोबत कायम चांगलंच होणार आहे. आता मला दुःख होत आहेत ना, ती पण त्याचीच इच्छा असेल, यातून काहीतरी चांगलं होणार असेल. आपल्याला त्याचे कारभार माहीत नाहीत, आपल्याला तेवढी आपली उंची नाही की त्याचे जे काही आपल्याबद्दल ठरवलेले प्लॅन्स आहेत ते आपल्याला आधीच कळतील. आपल्याला नंतर समजतं की बरं झालं तेव्हा असं झालं नाही. पण आपण त्या तो जो क्षण असतो तो महत्त्वाचा असतो की आपण दुःखाकडे फेकले जातोय, आपण विमनस्क अवस्थेत जातोय, आपण चिडचिड करतोय, असं काही करता कामा नये. ठीक आहे, आता नाही झालं, नंतर होईल, कुठेतरी कमी झालं असेल, दुसऱ्याने आपल्यापेक्षा चांगले कष्ट घेतले असतील, आता त्याची टर्न असेल, आता त्याची बारी असेल, आपली पण वेळ येईल, आपली पण बारी येईल. आपण आपलं काम सोडायचं नाही, आपण आपलं कर्म सोडायचं नाही. प्रत्येकामध्ये भगवंत बघायचा, आपल्या कामामध्ये भगवंत बघायचा. आपण त्याचेच अंश आहोत. आपल्याकडून जे काही कार्य घडतं आहे तो तोच करून घेत आहे. अजून एक उदाहरण बघूया की जेव्हा कमळ असतं, कमळाचं पान असतं, ते चोवीस तास पाण्यामध्ये असतं. पण जर आपण बघितलं तर पाण्याचे थेंब हे त्याच्यावर राहत नाही, ते ओघळून जातात.
त्याच पद्धतीने आपण सतत कामात राहायचे, सतत कर्म करत राहायचे. घरची कामं आहेत, ऑफिसची कामं आहेत, गृहिणीची कामं आहेत, अभ्यासाचं काम आहे, घरची जबाबदारी आहे, ऑफिसचं टेन्शन आहे, आईवडिलांचं करायचं आहे, मुलांचं करायचं आहे, सगळ्यांचं सगळं करायचं आहे. पण तरी देखील जे काही मी करतो आहे किंवा करत आहे हे सगळं तो घडवून आणत आहे. यामध्ये माझा अहंकार, माझं श्रेष्ठत्व, माझं महानता काहीही नाही. मी त्याचा दास आहे. जे काही मिळेल, यश, अपयश, सुख, दुःख, फलपूर्ती किंवा अपेक्षाभंग, या सगळ्याच्या पलीकडे मला जायचं आहे. हा प्रवास सोपा नाही, सुरुवातीला जमणार नाही, पण हळूहळू त्या बोधावर यायचं आहे की ठीक आहे, आता नाही झालं, परत प्रयत्न करेन. आणि देवाच्या घरी अन्याय नाही. ही जी खुणगाठ आहे ती पक्की मनाशी ठेवा. आता नाही तर कधीतरी. आता आपला देवाच्या मनात काहीतरी वेगळं असेल, आता आपली वेळ नसेल, आपली वेळ येणार आहे. आपल्यापेक्षा जास्त दृष्टी, आपल्यापेक्षा जास्त जे काही विचार आहेत ते भगवंताचे आहेत. तो आपल्यासाठी चांगलंच करणार आहे, कारण तो सृष्टीकर्ता आहे. त्याचे काहीतरी आधीचे गोष्टी आहेत ज्या आपल्या समजण्याच्या पलीकडे आहेत. त्यामुळे प्रत्येक वेळी चिडचिड करणं, देवावर नाराज होणं, हे सगळं आपण सोडून दिलं पाहिजे. जे मिळत आहे, आपण जगतो आहोत ना, श्वास तर घेतो आहे ना, आपले हातपाय तर चालत आहेत ना, आपल्या मुखातून आपण नामजप तर करू शकतो ना. जे आहे त्याचं समाधान न बाळगता जे झालं नाही त्याचं दुःखच आपण जास्त बाळगतो आणि आपलं मानसिक स्थिती बिघडून जाते. त्यामुळे कर्म करूनही त्याच्या फळाची अपेक्षा, चांगलं झालं तरी त्याचंच आहे, वाईट झालं तरी त्याचंच आहे, आणि माझं काम काय, काम करत राहणे. त्यामुळे जे आहे आणि हे सगळं करणं म्हणजेच त्याची भक्ती, त्याची पूजा करणं आहे. आपलं घर हेच एक मंदिर आहे असं समजायचं. त्या घराचं रणांगण करून द्यायचं नाही, एकमेकांवर चिडायचं नाही. आपल्या जो समोरची पार्टी आहे, समोरची जी व्यक्ती आहे, ज्याच्याशी आपण रोज बोलतो, वागतो, आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा देवाचाच अंश आहे. आपण जे रोज जेवण बनवतो तो सुद्धा देवाचाच, देवालाच प्रसाद दाखवतो आहोत असा विचार मनात ठेवून आपण ते बनवलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक जेवण हे प्रसादच होईल. जे प्रत्येक छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये आपण भगवंताचं स्मरण ठेवून भगवंताचंच काम करत आहोत आणि मी करत नाहीये, तो माझ्याकडून करून घेतो आहे. याचं जे काही फळ असेल, चांगलं वाईट, ते मी स्वीकारेन. यामध्ये मी नाराज होणार नाही, दुःखी होणार नाही. आणि चांगलं झालं तरी एकदम सुखावणार नाही की आता झालं, मी कर मी केलं, मी एवढं केलं म्हणून झालं. नाही, अजिबात नाही. त्यांनी केलं म्हणून झालं, त्यांनी दिलं म्हणून झालं. त्यामुळे कायम भगवंताचं स्मरण ठेवा. म्हणजेच सुख दुःखादी हे जे द्वंद्व आहे याच्या पलीकडे जाऊ अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा आली, जसं मी आधी पण सांगितले, ते चक्र आहे. अपेक्षा, दुःख, ईर्ष्या, चिडचिड, राग हे सगळं एकमेकांशी निगडीत आहे. त्यामुळे अपेक्षा ठेवू नका, सगळं छान होईल. भगवंताचं स्मरण ठेवा, नामजप करा. म्हणजेच हे जे गीता ज्ञान आहे हे रोजच्या जीवनात आपण हळूहळू अंगीकारलं की नक्कीच आपण एक सुखी आयुष्य जगू शकतो. हरिओम तत्सत.